नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मान्य श्री अभिजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान माळशिरस येथे संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके vithalnana यांचा तेजासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, तेजा सध्या फुल फॉर्ममध्ये आहे. सलग 3 मैदानामध्ये गुलालाचे हॅट्रिक केले आहे ते vithalnanaंच्या तेजाने आणि पुन्हा एकदा या मैदानासाठी सज्ज झाला आहे तेजा. आणि मित्रांनो, तेजाचा पायरासुद्धा नाना टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे यशसुद्धा मिळतं आहे तेजाला आणि गुलालसुद्धा होतं आहे. तर मित्रांनो, या मैदानात तेजासोबत कोण? तर मित्रांनो, या मैदानात विसापूर मैदानात द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला दिवाण्या 3035 जो तेजासोबत पडला होता, हाच नंदी मित्रांनो पुन्हा आपल्याला या मैदानात vithalnanaंच्या तेजासोबत दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.